आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। रुचिरा रुचिरा।
नमस्कार मंडळी, मी शेफ अमोल राऊळ तुम्हा सर्वांचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे रुचिरा. मंडळी, दरवेळी तुमच्यासाठी आम्ही काहीतरी नवीन डिश घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. ह्यावेळी आम्ही काहीतरी तुमच्यासाठी एक नवीन डिश घेऊन येत आहोत. तर मी तुम्हाला घेऊन जाणार आहे बिहार राज्यामध्ये. मला माहिती आहे तुम्ही खूप उत्सुक आहात. तुमच्यासाठी मी बिहारची देहाती चिकन करी ही जी डिश आहे ती बनवून दाखवणार आहे. तर सर्वप्रथम त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहू. देहाती चिकन करी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे चिकन खिमा, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, बारीक चिरलेले टमॅटो 1 वाटी, बारीक चिरलेली कोथिंबीर, कसुरी मेथी, आलं लसूण पेस्ट, तूप, अख्खे लसूण, मस्टर्ड ऑइल, कॉर्नफ्लॉवर, फेटलेलं दही, फ्रेश क्रीम, काजूची पेस्ट, उभ्या चिरलेल्या मिरच्या, बारीक चिरलेले लसूण, जिरे, गरम मसाला पावडर, हळद, जिरे पावडर, धना पावडर, लाल तिखट, अख्खे गरम मसाले, दगडफूल, चक्रफूल, तेजपत्ता आणि दालचिनी, फेटलेलं अंड, मीठ. तर वेळ न वाया घालवता आपण कृतीकडे वळूया. तर आपण देहाती चिकन करीची पहिली करी बनवून घेणार आहोत. मी काय करतो, एक पॅन घेतो. यस, सुरुवात करूया तुपापासून. बिहार, उत्तर प्रदेश म्हणाला तर जेवणामध्ये तुपाचे प्रमाण जे आहे ते वापरण्याचं प्रमाण थोडं जास्त असतं. अर्धा वाटी आपण तूप घेतलेलं आहे. बिहारमध्ये वगैरे थंडीचं प्रमाण खूप जास्त असतं, तर त्यावेळी अख्खे गरम मसाले, तूप, जे पदार्थ अन्नपदार्थ शरीराला जास्त गरमी निर्माण करून देतील हे तिकडे खाल्ले जातात. ही जी सर्वप्रथम बनलेली होती ही बिहारच्या छपरा जे शहर आहे, डिस्ट्रिक्ट आहे, त्याच्यामध्ये सर्वप्रथम बनलेली होती. आपण ह्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले टाकणार आहोत. तर मी घेतलेला इकडे दगडफूल, चक्रफूल, तेजपत्ता आणि दालचिनी. हलकंसं तूप जे आहे ते गरम झाल्यावरती पहिलं चक्रफूल टाकून घेऊ, दगडफूल, तेजपत्ता, दालचिनी, जिरे. प्रत्येक खाद्य संस्कृती आहे ना मित्रांनो, त्याची वेगवेगळी पद्धत असते. काही जेवणांमध्ये पहिला कांदा टाकला जातो, काही जेवणांमध्ये पहिली आलं लसूण पेस्टनी सुरुवात केली जाते, काही काहीमध्ये पहिला जे असे लसूण टाकलं जातं. तशी ह्या डिशमध्ये जे आहेत तेलामध्ये अख्खे गरम मसाले चांगले परतले जातील, म्हणजे त्या तेलाला पण, म्हणजे जे तूप आपण टाकलेलं आहे त्या तुपाला पण पूर्णपणे जो सुगंध आहे अख्खे गरम मसाल्यांचा तो भेटेल. आता मी कांदा टाकणार नाही आहे, तर मी आता एक लसूण टाकणार आहे अख्खी वाटी. तुपामध्ये ज्यावेळी तो लसूण जातं ना, आ हा हा हा, लसूण चांगल्या पद्धतीने परतायचं आहे. आता ते जरासं ब्राऊन होत आहे तोपर्यंत आपण अख्खा वाटी कांदा टाकणार आहे बारीक चिरलेला. आता ह्याला देहाती चिकन का म्हणतात, तर जसं नावामध्ये आहे देहाती, ज्यावेळी माझ्या वाचनात ज्यावेळी आलं की ह्या डिशबद्दल, त्यावेळी मला असं कळण्यात आलं की खरंच ही डिश जी आहे ही छपरा हे बिहारमधलं एक गाव आहे, तिथे सर्वप्रथम बनवण्यात आली. तिकडचे जी सरपंच आपण जे म्हणतो बिहारचे, खूप पूर्वीच्या जमान्यामध्ये त्यांचा जो कूक होता, म्हणजे त्यांचा जो शेफ होता, त्यांनी सर्वप्रथम डिश त्यांना बनवून दिली, दाखवली. आणि मजेशीर गोष्ट म्हणजे <laughs> तो थोडासा आळशी होता. तर तो आळशी असल्यामुळे ना जेवणामध्ये काही काही गोष्टी स्वतःच्या पद्धतीने करायचा, पण तो आळशी असल्यामुळे काय करायचा ते तुम्हाला मी नंतर सांगेन, ती खरी मजा पुढे आहे. <laughs> तर आपण हा कांदा चांगला परतून घेऊ आणि आता आपण टाकणार आहोत हिरव्या मिरच्या. तिखट आहेत, जसं तुम्हाला म्हणालो या डिशचा जो फ्लेवर असणार, टेस्ट असणार, ही तिखट असणार थोडीशी. बिहार राज्यामध्ये भरपूर डिशेस आहेत ज्या खूप फेमस आहेत, बनवायला सोप्या आहेत, सामान आपल्याकडे अवेलेबल असतं जवळच.
आणि त्या बनतातही खूप सुंदर. आपला कांदा जो आहे तो हलकासा ब्राऊन होत चाललेला आहे. आपलं लक्षात ठेवायचं आहे की कांदा हलकासा ब्राऊन व्हायला द्यायचा आहे, की जेव्हा आपण टोमॅटो टाकणार त्यावेळी कांद्याच्या ती शिजण्याची जी प्रक्रिया असणार ती कमी होणार, म्हणजे ती स्लो होऊन जाते. अख्खा वाटी टोमॅटो आपण घेतलेला आहे, मिक्स करून घेऊ. पावडर मसाल्यामध्ये जिरे पावडर आपण पहिले टाकून घेऊ, थोडी धणे पावडर टाकू, हळद, लाल तिखट आणि मीठ. गरम मसाला पावडर जी आहे ती आपण आता त्यामध्ये टाकणार नाही आहोत, परतून घेऊ. आता ह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट. तर एक गोष्ट आपल्याला बघायची आहे की आपल्याला आता गॅसकडेच उभं राहायचं आहे, कारण का जेव्हा आपण आलं लसूण पेस्ट टाकतो ना त्यावेळी जी पेस्ट जी आहे, आपली ग्रेव्ही जी आहे ती पॅनला स्टिक व्हावं लागते, म्हणजे ती ग्रेव्ही करपू शकते. म्हणून एक क्रम आहे की जो या क्युझिनमध्ये वापरला जातो की टमॅटो टाकल्यानंतर जरा ग्रेव्हीमध्ये जे आहे आपल्या मसाल्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढतं, मग त्याच्यानंतर आपण मसाले आणि आलं लसूण पेस्ट टाकू शकतो, जेणेकरून जे आहे की आपल्या पॅनला जास्त स्टिक होणार नाही. तर ज्याप्रमाणे तुम्हाला मी मगाशी सांगत होतो, हा जो शेफ आहे जो सरपंचाचं जेवण बनवायचा, ज्यांनी पहिला सर्वप्रथम डिश बनवली, तो खूप आळशी होता जेवण बनवण्यामध्ये. सरपंचाला जे असायचं ते जेवण लवकर लागायचं, मग त्याच्यामुळे चिकन असेल ते अख्खं चिकन असेल ते शिजायचं नाही लवकर. मग त्यांनी काय चालू केलं की त्यांनी किमा वापरायला चालू केला. सरपंचाला जे होतं की लसूण जे आहे जेवणामध्ये ते त्याला खूप हवं असायचं, पण आता एवढ्या लसणीच्या पाकळ्या मोडत कोण बसणार, ते सोलत कोण बसणार, तर त्यांनी चालू केलं हे अख्खच्या अख्खं लसूण फक्त वरचं तोडायचं, कापायचं आणि अख्खच्या अख्खं लसूण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकायचं. आता मी टाकणार नाही आहे, पण पुढे आपण हे टाकणार आहे. आणि ही जे लसूण टाकण्याची जी पद्धत आहे, चिकन किमा वापरण्याची पद्धत आहे, तीच पद्धत ही पुढे जाऊन ह्या ग्रेव्हीची म्हणजे ह्या डिशची एक ओळख बनून गेली.
Ruchira.
एक माणसाची एखादी जी सवय असते त्या सवयीमुळे एखाद्या डिशला जर नाव किंवा ओळख भेटते, त्याप्रमाणे देहाती चिकन म्हटलं, जर हॉटेलमध्ये देहाती चिकन आपण ऑर्डर केलं तर आपल्याला ते अख्खं गार्लिक, अख्खं लसूण जे आहे ते डिशमध्ये दिसलंच पाहिजे. पण कोणाला माहिती होतं की शेफ आळशी होता, त्याच्यामुळे ते गार्लिक अख्खं ठेवायला लागला. ही जी डिश आहे बिहारमध्ये ही चुलीवरती वगैरे बनवली जाते, त्याच्यामुळे त्याला तो एक फ्लेवर येतो. आता घरी बनवताना तो फ्लेवर येण्यासाठी आपण ह्याला आता कोळसा जो आहे, चारकोल जो आहे तो वापरून चांगलासा एक स्मोक देणार आहे. मी कोळसा आणलेला आहे, कोळसा गरम करत ठेवू. एक वाटी जी आहे ग्रेव्हीच्या मध्ये ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता की तो बाजूनी पूर्ण लाल होत चाललेला आहे, की तो पूर्ण लाल होऊ द्यायचा. आहा, छानपैकी या देहाती चिकन करीचा जो मसाला आहे त्याला हा स्मोक लागणार आहे. एक 4 ते 5 मिनटं आपण असं ठेवू आणि त्यानंतर पुढच्या कृतीकडे वळू. बघूया आपण कसा झाला आहे ते. आहा हा हा, आह, फारच छान. आपण आपली जी देहाती चिकन करीची जी ग्रेव्हीचा मसाला आहे तो तयार झालेला आहे, त्याचा बेस तयार झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपला हा मसाला आपण थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपण काय करूया, आपले जे चिकन आहे, चिकन खिमा, त्याचे बॉल्स बनवून घेऊ. चिकन खिमा जसं मी तुम्हाला सांगितलं, आमचा जो शेफ होता तो थोडा आळशी होता, तर अख्खं चिकन शिजायला वेळ लागायचा, त्याच्यामुळे त्यांनी खिमा वापरायला चालू केला. पण ती डिश खिमा सोबतच खूप सुंदर लागते. मीठ टाकून घेऊ खिमामध्ये, हळद, लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर. आता बाकीचे जे मीट बॉल्स असतात त्यावेळी आपण कॉर्नफ्लॉवर नंतर बाहेरून लावतो, पण ह्या रेसिपीमध्ये आपण कॉर्नफ्लॉवर जे आहे ते चिकनमध्येच टाकायचं आहे.
त्याचं कारण असं आहे की हे जे मीटबॉल्स आहेत आपले चिकनचे, ते बाहेरून जास्त क्रिस्पी आपल्याला नको आहेत, आपल्याला ते थोडे सॉफ्ट झालेले पाहिजे. At the same time cornflour जे आहे ते बाइंडिंग जे असणार, ह्याच्याशिवाय आपण चिकनशिवाय अजून कुठचं बाइंडिंग एजंट आपण वापरलेलं नाही आहे, म्हणून आपण फक्त कॉर्नफ्लॉवर वापरतो आहे. तर आपलं आता हे मिक्सचर रेडी झालेलं आहे आणि आपण ह्याचे आता मिश्रण एक करून त्याचे मीटबॉल्स बनवून घेऊ. चांगल्या पद्धतीने हे मिश्रण जे आहे हातानेच मळून घ्यायचं आहे, जसं कणिक मळतो तसं. त्याचं कारण असं आहे की हे आपण मिक्सरला पण लावू शकलो असतं, पण त्याचा जो दाणेदारपणा, चिकन खिमाचा जो दाणेदारपणा आहे ना, तो या डिशमध्ये खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळी आपण मिक्सरला लावतो त्यावेळी ते पूर्ण चिकन ते पिठूळ होऊन जातं, तसं नको आहे. तर ह्या डिशमध्ये देहाती चिकनमध्ये आपल्याला चिकनचा दाणेदारपणा यायला पाहिजे दाताखाली. छपरामध्ये राहणारा माझा एक मित्र ज्याच्याबरोबर मी काम करायचो, त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही, फक्त आम्ही हळद, तिखट आणि मीठ ह्या तीनच गोष्टी चिकन खिमामध्ये टाकतो आणि त्याचे बॉल्स बनवतो बस. एक प्लेट घेऊया, थोडंसं मस्टर्ड ऑइल हाताला लावून घेऊ. ही परत एक ओळख आहे, राईचं तेल आपण जे म्हणतो बिहारच्या क्युझिनमध्ये. बॉल बनवताना आपण हाताने पहिलं फ्लॅट करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याचे मीटबॉल्स टाईप बनवून घ्यायचे. आपले देहाती चिकनचे जे मीटबॉल्स आहेत ते बनवून झालेले आहेत. तर मी सर्वप्रथम मगाशी आपण ग्रेव्हीचा बेस बनवून घेतलेला ते मिक्सरला वाटून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण ग्रेव्हीची पुढची कृती करायला चालू करू आणि मग हे मीटबॉल्स आपण फ्राय करून घेऊया. ही जी देहाती चिकनचा जो मसाला होता तो आपण वाटून घेऊया. आपण दोन वेळा मिक्सरला लावून घेऊ, एका वेळेला होणार नाही. ह्यामधले जे गरम मसाले आहेत ते मी ह्याच्यातून काढणार नाही, कारण का ह्याचा जो फ्लेवर जो आहे हा ग्रेव्हीला त्याचा जो फ्लेवर आहे तो वाढवणार आहे. तर अख्खेचे अख्खे गरम मसाले आपण टाकायचे आहेत. अर्ध भरून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी.
अशाच पद्धतीने आपण आपलं जे दुसरं आपण उरलेलं वाटण आहे देहाती चिकनचा तो मिक्सरला वाटून घेऊ. आपलं देहाती चिकनचा जे वाटण होतं मसाला तो छानपैकी असा वाटून तयार झालेला आहे. ह्याच्या पुढे मी काय करणार आहे तर आपल्याला आता परत ही ग्रेव्ही जी आहे ह्या आता पूर्ण करायची, याची कृती पूर्ण करायची आहे. आपण सेम पॅन यूज करूया जेणेकरून ते मसाल्याचे फ्लेवर जे आहेत ह्या पॅनमध्ये असतील. मस्टर्ड ऑइल त्याच्यामध्ये टाकून घेऊ. असली जो टेस्ट है वो मज़ा है वो ऑयल में ही है. आप कम ऑयल बोलेंगे तो टेस्ट नहीं आएगा.
Ruchira.
त्यावेळी आपण ह्याच्यामध्ये जी या देहाती चिकनची ओळख आहे, अख्खे लसूण सालासकट, ऑथेंटिक जी देहाती चिकन बनवली जाते त्याच्यामध्ये अख्खं लसूण वापरलं जातं. आपला आतला हे जो मसाला आहे हा आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊ. झाकण लावून ठेवूया आणि तोपर्यंत थोडी ग्रेव्ही ही वॉटरी आहे व्हायला पाहिजे. आपण थोडं पाणी घालू, गॅस स्लो करूया. तुमच्या आपल्या गरजेनुसार आपण हे पाणी या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. छान असा कलर आलेला आहे. ही अजूनही तयार झालेली नाही आहे. या ग्रेव्हीमध्ये थिकनिंग एजंट जो आपण वापरणार, जो ह्याला अजून रिचनेस देणार, ते म्हणजे काजूची पेस्ट. हे आपले काजू असतात ते पाण्यात भिजून एक 10 ते 12-15 मिनटं त्याची आपण ही पेस्ट बनवलेली आहे. साधारणतः एक 50 ते 70 ग्राम पेस्ट होते.
या ग्रेव्हीमध्ये अजून आपल्याला रिचनेस वाढवण्यासाठी, कलर अजून देण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर जी असते ती आपण टाकू शकतो. आता ह्या ग्रेव्हीला स्लो गॅसवरती आपल्या लसूणसोबत, अख्ख्या लसूणसोबत शिजत देऊया. त्याच्यावरती थोडं झाकण ठेवून देऊ. मगाशी जे मीटबॉल्स बनवलेले चिकनचे, चिकन किमाचे, ते आपण आता तळून घेऊ. तेल गरम करत ठेवतो. ते तळून डायरेक्ट आपण बाजूला ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊ. मी एक फेटलेलं अंडसोबत घेतलेलं आहे. हे मीटबॉल्स जे आहेत आपण हे फेटलेल्या अंड्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून ह्यांना एक चांगलं कोटिंग मिळेल. जसं तुम्हाला मी सांगितलं, फक्त आपण आतमध्ये बाइंडिंग एजंट टाकलेला आहे कॉर्नफ्लॉवर, पण बाहेरून आपण कुठचाही बाइंडिंग एजंट वापरत नाही आहे. तर तो मीटबॉल्स आपले तुटले नाही पाहिजे तेलात टाकल्यानंतर, त्यासाठी खबरदारी म्हणून आपण हे अंडा, फेटलेला अंडा आपण वरून वापरू शकतो. तेल गरम होऊ दे आपलाच. आपला हे जे मीटबॉल्स आहेत हे आपण आता खरपूस ते तेलामध्ये तळून घेऊ. अशाच प्रकारे आपले जे उरलेले मीटबॉल्स आहेत ते आपण तेलात फ्राय करून ग्रेव्हीमध्ये शिजून घेऊ परत. आपण आता ह्या चिकनच्या डिशेसचा फायनल कृतीकडे आलेलो आहोत. छानपैकी आपण हे बाउल्स ह्याच्यात टाकून घेतलेले आहेत. म्हणतो ग्रेव्ही सेट करणं, पाणी टाकू, त्याच्यासोबत दही. दही एक वेगळी जी एक चव असते आपल्या डिशला, एक खट्टासपण जो देतो. त्याच्याशिवाय यामध्ये आपण लसूण वापरलेलं आहे जे अख्खं आहे, जेणेकरून आपल्या घशाकडे त्याचं इन्फेक्शन होऊ नये त्यासाठी हे दही जे आहे हे वापरलं जातं या डिशमध्ये. चांगला फेटलेला आहे. आपण ह्यामध्ये आता क्रीम टाकूया. फ्रेश क्रीम आहे, अख्खा फुल स्पून भरून आपल्याला क्रीम टाकायची आहे. थोडीशी कसुरी मेथी.
क्रीम आणि दही टाकल्यानंतर कुठचीही ग्रेव्ही असते त्याला आपल्याला कड यायला द्यायचं नाही, ती फाटू शकते, ग्रेव्ही फाटू शकते, ही काळजी आपल्याला घ्यायची असते. हे आपले देहाती चिकन जे आहे हे तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करतो आणि त्वरित याच्या प्लेटिंगकडे वळतो. हे आपण हे छानपैकी या बाउलमध्ये सर्व करू. हे पराठ्यासोबत आपण खाऊया. अजून थोडीशी कसुरी मेथी टाकू, कोथिंबीर, फ्रेश क्रीम थोडी आपण ह्याच्यात टाकू. मंडळी, या प्रकारे आपलं Dehati Chicken Curry जी आहे ही तयार झालेली आहे. ही घरी नक्की करून पहा आणि ही कशी झाली आहे हे आमच्या यूट्यूब आणि फेसबुक अकाउंटद्वारे आम्हाला कळवा. मी आशा करतो की ही तुम्हाला आमची ही नवीन रेसिपी नक्की आवडली असेलच. तर आम्ही पुन्हा भेटू नवीन भागामध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम Ruchira. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.